नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
संजय काका चंद्रहार आणि विशाल पाटील एकत्र. मातीतल्या कुस्तीवरून संजय काकांची टोलेबाजी. ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी प्रतिस्पर्धी आले एकाच व्यासपीठावर. खून प्रकरणातील संशयिताच्या घरावर जमावाचा हल्ला, घराचे प्रचंड नुकसान. चार ठिकाणी हल्ला आणि तोडफोडीनं परिसरात भीतीचे वातावरण. अनुदानाच्या आमिषाने महिलांचे सोने लुटणारा अटकेत. परराज्यातील भामटा सांगलीत जेरबंद, एल सी बीची कारवाई. आणि.